बघा मित्रांनो, हे बच्चे आता त्यांच्या माय करता खूप ओरडतात. आता मी त्यांना सोडणार आहे. इथं बाकी त्यांच्या माय येऊन लागलेली. बघा, मेंढ्यामध्ये पळाय करता खूप काळापात करतायत, असं पॅक करलेलं आहे. बघा, आता मी त्यांना सोडतोय, कसे पळणार बघा ते आता. बघा, असं सोडावं लागतं. आता सोडल्यावरती बघा कसे पळतात. आता त्यांच्या मायकरता खूप ओरडतात ते. बघा कसे पळतात आता त्यांच्या मायला मिळाय करता. बघा बघा, इथं आमचा वाडा आहे मित्रांनो. इथं आम्ही आता संध्याकाळी मेंढ्या करू. आता 4 वाजले, 5-10 मिनटं तर कोणतं कोणीच. बघा, आता यांना त्या मेंढ्यामध्ये घेऊन जातो मी आता. खूप छोटे, बाकीचे मोठाले पळून गेली त्या तिकडे मेंढ्यात रोडाच्या तिकडे. बघा मित्रांनो, रोडाच्या पलीकडे मेंढी आहेत, आता कशा चरतात बघा. शांत वारला टाकलेत आता. बघा, रोडाने गाड्या पण जातात, छोट्या बच्च्याचं बेव वाटतं. बघा, आता खूप शांत मेंढ्या चरतायत. आता बच्चे त्यांचे त्या मायला मिळून गेलेले. आता बच्चे मिळाल्यानंतर शांत मेंढीला टाकली. बघा, आता वाड्याजवळ आमच्या शांतला टाकले, रोडाच्या इकडं आलेले. बघा, आता खूप शांतला टाकलाय. आता कुठं पळणार नाही, काय नाही, आता शांतला टाकणार. बाकीच्या तिकडं बघा, इथं विहिरी पण, विहिरीच्या बाजूला पण चरतात हे. बघा, बच्चे इथंच खेळतात, एखादा पडायचा बेव लागतं. बाकीच्या तिकडे चरतायत. हे बच्चे बच्चे इथं खेळायला येतात. बघा बघा मित्रांनो, आता मेंढ्या कोंडायच्या आहेत. आता हे दरवाजा खोलतोय मी. बघा, हे दरवाजा खोललाय आता, याला पण नीट करून देतो मी. आता मेंढ्या मध्ये बोलावतो आम्ही. ही घरच्या कोकऱ्यांची गव्हाणी, याच्यामध्ये गहू टाकतो आम्ही, ते गहू खावाडतो याच्यामध्ये. आता तिला आवरून ठेवतो मी. बघा, आता मध्ये कोणतोय, आता आम्ही पुढं बोलावतोय. आता माझ्या मागं येणार ते मेंढे. बघा, आता हे शेळी सर्व हे शेडामध्ये आता आम्ही कोंडून देतोय. बघा, आता संध्याकाळ झाला, 6 वाजून गेली. आता ते मध्ये कोंडून देणार आम्ही.
बघा या दरवाजात येतात. आता कशी लाईन लागली बघा मित्रांनो. बघा आता कशी पळतायत मागले मेंढे, लांबर खाली येतात. हा बघा
काय करायचं राव, हे व्यवसाय का बापाचा आहे म्हणून, नाही तर आमचा कधी असता का नाही.
माझ्या संग हा
धनधना ऐकून कणकणा गौतमी पाटील नाचवले असते आम्ही.
बघा बघा हा येतोय. हा सांगतोय गौतमी पाटीलला घेऊन इथं नेसाया चड्डी नाही, चड्डी पण ती फाटकी. बघ मित्रांनो, अजून येत आहे मेंढ्या, खूप आहेत माग अजून. या पुढं बघा जाम झालाय रस्ता, सर्व शेड भरून जाते. बाकीच्या येतीतच मागून अजून, बाकी त्या बाहेर येत, बाहेरच्या पण सर्व मध्ये घालावं लागते. सकाळपासून 10 वाजेपासून तर संध्याकाळ पावत फिरावं लागते आम्हाला, 6 वाजेपावत फिरावं लागते. तरी पण मेंढ्या बाकीच्या चरतात बघा, बाकीच्या मागं चरतात. यांना आता सर्वांना मध्ये घालून देणार आहे मी. या आमची खत भरायची तगारी आहे, ती पण इकडे फेकून दिलेली त्यांनी. एक घरी राहतो त्यांनी बाहेर टाकली असेल. हे आमच्या बच्चांना आम्ही सकाळचा चारा आणतो, म्हणजे शेवरा म्हणतो आम्ही त्यांना. आता या सर्वांमध्ये घालून देतोय आम्ही. बघा आता मध्ये घालून दरवाजा लावणार आहेत आम्ही. हा पण मित्रजी आता आम्ही मध्ये घातल्यावर दरवाजा लावतो. आता हा दरवाजा फिट करून देतोय आम्ही. म्हणजे रात्री टेन्शन नाही राहत. दरवाजा लावला म्हणजे इथं कोणी पण येणार नाही, कुत्रं पण येणार नाही, काहीच कोणी शिरणार नाही मध्ये. बघा आता हे फिट करून देतो आम्ही. ते आता बांधून देणार आहे. बांधल्यानंतर मग कशाची टेन्शन नाही राहणार आता. मित्रांनो, तुमचा सपोर्टची गरज आहे आम्हाला, सपोर्ट करा आम्हाला. अख्खा दिन शाल खांद्यावर राहती. आता मी तिला ठेवतो इथं, इथं आट काढून देतो. बच्च पाच असताव, मग जेवण करायला गेल्यानंतर तवा घेऊन जाणार तिला. बघा मित्रांनो, दाटा वाटे त्यामुळं मेंढ्या त्यांचं बच्चं पण त्यांना सापडत नाही. आता मी तिला मिळवतोय.
हे बघा, आता तिला एक कोपऱ्याला काढावं लागेल, तेव्हा ती घेईल. असं घेऊन जावं लागतं, असं साईडमध्ये ठेवावं लागतं, तेव्हा ती पाजते. नाही तर मेंढ्यांमध्ये तिला काय पाजता येत, दुसरेच बच्चे पिऊन घेतात तिचं दूध. छोटं बच्चं आहे. सावट्या मेंढ्या आहेत, म्हणजे सावट्या मेंढी म्हणजे पेता नाही त्यांना, म्हणजे गमून जातात बच्चे. मेंढी आड उभं राहून जातं, मेंढी इकडंच ओरडत राहते. हे पण कालदीचं जी ह्याच्या मायने ह्याचं शेपूट तोडून टाकलेलं आहे. बघा, चावून घेतलेलं आहे, कसं तोडून टाकलेलं आहे. ती माय खूप माया करते, थोडं पण अलग होऊ देत नाही तिची माय. असे मेंढीला पाजावं लागतं.
या असे धरावं लागते मित्रांनो मेंढी.
डबल डबल बच्चे आहे.
दोन दोन बच्ची आहे.
आता मेंढ्या नाहीत म्हणून दोन बच्चे पाजावं लागतं एक मेंढीला.
आणि तसं बी दुःख लागतं हो दोन दोन पाजायची.
आता कसं आहे, हे आजार आला म्हण मेंढ्या.